मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून अनेक मराठी कलाकार हे लग्न बंधनात अडकताना दिसत आहे. शिवानी सुर्वे, अजिंक्य ननावरे, प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर नंतर आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्रीचा साखरपुडा पार पडला. दक्षिणात्य चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप उमटवणारी मराठमोळी अभिनेत्री तेजश्री जाधवचा साखरपुडा नुकताच पार पडला. तेजश्रीने तिचा प्रियकर रोहन सिंह याच्याबरोबर साखरपुडा केला आहे. तेजश्रीने अनेक फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. यावेळी तेजश्रीने छान मराठमोळा लुक केला होता. तेजश्रीने हिरव्या रंगाची साडी परिधान केली होती. त्याचबरोबर तिने हातात हिरवा चुळा आणि छान हेअरस्टाईल केली होती. तर रोहनने हिरव्या रंगाचा कुर्ता आणि पांढऱ्या रंगाचे जॉकेट परिधान केले होते. हे किती आश्चर्यकारक आहे की कोणीतरी एका दिवशी तुमच्या आयुष्यात येतं आणि तिच्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही, असे कॅप्शन तेजश्रीने या फोटोला दिले आहे. मात्र तेजश्रीचे चाहते तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रोहन आणि तेजश्रीची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.